पर्यावरण दिन निसर्गाचा समतोल राखण्यासाठी फुलझाडे व फळझाडांची लागवड केली आहे. हा उपक्रम केवळ वृक्षारोपणापुरता मर्यादित न ठेवता झाडांची निगा राखण्यावरही भर देण्यात येणार आहे. तसेच नव्याने सुरू झालेल्या या पंपावर गणेशोत्सवापर्यंत पेट्रोल व डिझेलच्या दरात प्रति लिटर 50 पैशांची सवलत देण्यात येणार असल्याचे पंप मालक प्रशांत माने यांनी जाहीर केले. या वृक्षारोपण प्रसंगी पोलीस निरीक्षक संजयकुमार ब्राह्मणे म्हणाले, फक्त झाडे लावून उपयोग नाही, तर त्यांचे संवर्धनही आवश्यक आहे. उन्हाळ्यात सावली हवी असते, पण झाडे लावण्याची इच्छा कोणाची नसते. निसर्गाला साथ दिली तरच तो आपली साथ देईल. त्यामुळे प्रत्येकाने झाडांची जोपासना केली पाहिजे.
आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सिद्धिविनायक पेट्रोल पंप जिथे या ठिकाणी मी वृक्षारोपण कार्यक्रमासाठी मला या पेट्रोल पंपाचे मालक प्रशांत माने साहेब आणि विजूभाऊ पाटील त्यांचे सहकारी मित्र यांनी आमंत्रित केलं. जागतिक वृक्षारोपण दिनानिमित्त या ठिकाणी मी वृक्षारोपण केलेलं आहे. फक्त वृक्ष लावूनच उपयोग नाही, तर वृक्षाचं संवर्धन देखील केलं पाहिजे. आपल्याला उन्हाळ्यामध्ये सावलीला प्रत्येकाला जावंसे वाटतं, परंतु झाड लावण्याची कोणाची इच्छा नसते. त्यासाठी प्रत्येकाने निसर्ग सांभाळला तरच आपण सांभाळला जाऊ. त्यामुळे प्रत्येकाने वृक्ष लागवड ही केली पाहिजे आणि त्याचं निश्चित लागवड करून चालणार नाही, तर तिचं संवर्धन जोपासना देखील आपण केली पाहिजे. त्यामुळे निसर्गाचा समतोल राखेल आणि आपल्याला शुद्ध असा ऑक्सिजन या निसर्गापासून आणि झाडापासून मिळेल. या जागतिक पर्यावरणानिमित्त मी सिद्धिविनायक पेट्रोल पंपाचे मालक प्रशांत माने साहेब आणि त्यांच्या फॅमिली आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मी या निमित्त शुभेच्छा देतो.
पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करून झाडे लावा, झाडे जगवा याप्रमाणे माणसांसोबत झाडेही जगली पाहिजेत व त्यांची निगा राखली पाहिजे, असा संदेश माने कुटुंबियांनी दिला असल्याचे विक्रम मिनिडोर चालक मालक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विजय भाऊ पाटील यांनी सांगितले.
आज जागतिक दिन, पर्यावरण दिन.
कुटुंबियांनी पर्यावरण दिन साजरा करत लोकांमध्ये सकारात्मक संदेश दिला आहे.
माझं नाव मृणाली माने आणि माझे हे मिस्टर प्रशांत माने, श्री सिद्धिविनायक पेट्रोल पंपाचे
मालक.
आम्ही मालक. आज जो जागतिक पर्यावरण दिन आहे त्याच्यासाठी हे आमचे विजय भाऊ, म्हणजे आम्ही त्यांना मोठ्या भावांसारखेच मानतो. त्यांनी आमच्यासाठी एक महत्त्वाची व्यक्ती त्यांना आमच्यासाठी यांना इकडे घेऊन आले आणि एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पाडला आणि त्यांनी आमच्यासाठी एक मोलाचा वेळ आमच्यासाठी दिला, त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे.